नमस्कार मित्रांनो, Marathi GK Study या यूट्यूब चॅनलमध्ये आपला मनपूर्वक स्वागत आहे.
प्रश्न क्रमांक 1, जेव्हा पुरुष दोन्ही हातांनी तिचे आंबे दाबतो तेव्हा ती. या प्रश्नाचे उत्तर आहे लवकरच जोशात येते. प्रश्न क्रमांक 2, बाया कशा हत्याराने लवकर संतुष्ट होतात? या प्रश्नाचे उत्तर आहे हत्यार लहान असो किंवा मोठा, इम्युनिटी व स्टॅमिना मजबूत असणे आवश्यक असतो. प्रश्न क्रमांक 3, एका आठवड्यात किती वेळा पाणी सोडणे आवश्यक असते? या प्रश्नाचे उत्तर आहे कमीत कमी 3 ते 4 वेळेस. प्रश्न क्रमांक 4, पत्नीचा कोणता अंग रात्र झाल्यावर मोठा होतो? या प्रश्नाचे उत्तर आहे डोळ्याची पापणी.